बघा, komal's kitchenच्या या आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत या ब्लाऊजला डिझायनिंग कसं करायचं. त्यासाठी बघा इथे मी मणी घेतलेले आहेत. यामध्ये जर आपल्याला कॉपर कलर मिळाला तर तो देखील आपण घेऊ शकता, पण माझ्याकडे गोल्डन कलर आहे त्यामुळे हा मी वापरणार आहे. आणि येथे बघा हे आहेत आपल्याला गहू मणी, हे देखील आपण वापरणार आहोत. याचा कलर बघा थोडासा कॉपरमध्ये आहे. आणि नंतर ही लागणार आहे आपल्याला हातशिलाईची सुई, जी अगदी सहज उपलब्ध होते. आणि बघा ती आपल्याला अगदी मार्केटमध्ये एक ते दोन रुपयांना भेटून जाते, त्याचा वापर करायचा आहे. आणि येथे बघा मी काही कुंदन घेतलेले आहेत, त्याचा शेप तुम्ही बघू शकता, स्क्वेअर शेप आहे. तो शेप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही घेऊ शकता. आणि नंतर बघा इथे मी ही लेस घेतलेली आहे, ही लेस आपण वापरणार आहोत बॉर्डरसाठी. आणि नंतर हा दोरा आपण फक्त जे आपण स्टोन किंवा चैन बसवणार आहोत त्याला फिक्सिंग करण्यासाठी जर आवश्यकता लागली तर ती वापरणार आहोत. आणि येथे बघा आपल्याला लागणार आहे ही सीझर, जर दोरा कट करायचा असेल तर. आणि येथे बघा हा मी गोल्डन कलरचा दोरा घेतलेला आहे, जो की आपण सुरुवातीला या सुईमध्ये ओवून घेणार आहोत आणि लेस आपण त्याने फिक्स करून घेणार आहोत. त्यासाठी येथे बघा दोरा आपण सुरुवातीला सुईमध्ये ओवून घेऊयात. सुईमध्ये दोरा ओवत असताना सुरुवातीला बघा या पद्धतीने जर त्याचा जो टोकाचा भाग आहे तो जर आपण कट करून घेतला तर तो पटकन आतमध्ये पर्यंत ओवला जातो, जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन असा ओवला जातो. तुम्ही बघू शकता. आपण यामध्ये घालून घेऊया. आणि बघा दोरा यामध्ये ओवल्यानंतर आपण जो दोरा आहे तो कट करून घेणार आहोत. आणि या पद्धतीने जिथे दोन पदर दोऱ्याचे संपत आहेत त्या ठिकाणी त्याला एक गाठ देऊन घ्यायची आहे. ती गाठ तुम्ही कशाही पद्धतीने देऊ शकता, अगदी हात असा गोलाकार फिरवत जरी गाठ दिली तरी देखील त्याची गाठ ही घट्टसर बसते. बघा मस्त अशी गाठ बसलेली आहे. नंतर बघा आपल्याकडे जी लेस आहे ती मी काढून घेते आहे. लेस या पद्धतीने जर टक करून ठेवली आपण एका पिनच्या साहाय्याने तर ती व्यवस्थित टक होऊन राहते. एकदा जर बाहेर काढली तर ती सुटत नाही. आणि बघा या पद्धतीने आपल्याला जेवढी लेस लागणार आहे तेवढी आपण ती वापरणार आहोत. आणि येथे बघा अंदाजे जर आपण पाहिली तर सुरुवातीला लेस आपण लावत असताना या पद्धतीने सुरुवातीला हा जो लेसचा भाग आहे बघा तो आपण थोडासा फोल्ड करून घ्यायचा आहे या पद्धतीने. असा फोल्ड केल्यानंतर आपली ही जी बाही आहे त्याची जी खालची बाजू आहे या बाजूला सुरुवातीला या पद्धतीने लेस आपण लावून घ्यायची आहे, म्हणजे ती छान अशी बसते. आणि बघा तुम्ही आता अशी पकडलेली आहे मी लेस. आता आपण खालच्या बाजूने हा जो दोरा आहे तो घालणार आहोत आणि जी पुढची बाजू आहे तिथून टक करून घेणार आहोत. एक टाका मी टाकून घेतलेला आहे. नंतर याच पद्धतीने आपण तो आतमध्ये घालून घेऊयात. बघा या पद्धतीने आपण पूर्ण लेस लावून घेणार आहोत अगदी. नंतर आतून बघा परत एकदा तोच टाका आपण घालून घ्यायचा आहे आणि नंतर रिटर्न परत इथूनच आतमध्ये घालून या पद्धतीने आपण ती पूर्ण लेस लावून घेणार आहोत. बघा सुरुवातीला या लाईनने आपण स्टिच करून घेणार आहोत आणि या लाईनने नंतर स्टिच करून घ्यायचं आहे, कारण ही लाईन बाजूची लाईन आहे तर ह्या लाईनला थोडासा वेळ लागतो आणि ही लाईन होण्यासाठी आपली जी लेस आहे ती फिक्स होणं गरजेचं असतं. त्यासाठी ही लाईन अगोदर कंप्लीट करून घ्यायची आणि नंतर जी आपण दुसरी लाईन बनवणार आहोत आतमधली ती नंतर बनवूयात आपण. इथे बघा एवढी लेस आता मी बसवून घेतलेली आहे, पुढे देखील आपण ती बसवून घेऊयात. आणि गोल्डन कलरचा धागा घेतल्यामुळे बघा लेस पण गोल्डन कलरची आहे तर ते दिसत नाही किंवा आपण दोऱ्याने टक केलेला आहे हे देखील जाणवत नाही अजिबात. बऱ्याच लेसला बघा स्टोन असतात, तर अशा वेळेला मशीनवरती जर आपण त्याला लावायला गेलो तर मशीनच्या सुया मोडतात, तर त्यावेळी हा बेस्ट ऑप्शन आहे. अगदी पटकन बसवून लेस तयार होते, जास्त वेळ लागत नाही आणि हाताने बसवल्यामुळे ही अत्यंत घट्ट अशी लेस म्हणून तयार होते. बघा एवढी लेस तर बसवून झालेली आहे. या पद्धतीने आपण पूर्ण लेस आता बसवून घेऊयात. इथे बघा आता एवढी लेस तर मी बसवून घेतलेली आहे. आता आपण पुढची लेस कशी बसवायची ते देखील मी तुम्हाला दाखवते. बघा इथून आपण धागा घेतलेला आहे तो असा या पद्धतीने घ्यायचा आणि नंतर या पद्धतीने धागा घ्यायचा आणि तो असा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथून ओढून घ्यायचा. नंतर इथूनच आतमध्ये टाकायचा आहे थोडीशी जागा ठेवून आणि नंतर बा-, आतून घ्यायचा. आतल्या बाजूने नंतर बघा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि बाहेरच्या बाजूने देखील या पद्धतीने थोडीशी जागा ठेवत ठेवत आपण ते स्टिच करून घेणार आहोत. बघा मस्त अशी लेस लावून झालेली आहे. अशीच आपण संपूर्ण लेस लावून घेऊया. धागा आपला संपल्यानंतर आपण दुसरा धागा घेणार आहोत आणि एकदा धागा संपल्यानंतर त्याला टाईट करून घ्यायचा आहे, म्हणजेच एक गाठ देऊन घ्यायची आहे. सुरुवातीला घेताना धागा थोडासा जास्तच घ्या, कारण आपल्याला खूप सारा धागा लागणार आहे.
येथे बघा आता धागा माझा संपत आलेला आहे, थोडासा धागा उरलेला आहे, तर आपण अगोदर हे स्टिच करून घेऊया. आणि इतका धागा उरला असतानाच आपण काय करायचं आहे, आतली जी बाजू आहे बघा त्यातून फक्त वरती न धागा येऊ देता अस्तर जे आहे तिथूनच एकदा सुई आतमध्ये घालून घ्यायची आहे आणि परत एकदा हे जे होल आहे त्या होलमधून सुई घालून ती आपण वरती ओढून घ्यायची आहे या पद्धतीने. म्हणजे आपली जी गाठ आहे ती व्यवस्थित बसते. मी तुम्हाला परत एकदा दाखवते. या पद्धतीने बघा सुई आपली अस्तरमध्ये टाकून घ्यायची आहे. नंतर हा जो होल आहे त्यामधून सुई आपण या पद्धतीने ओढून घेणार आहोत आणि बघा गाठ आता पूर्ण बसलेली आहे. आता आपण ते कट करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता एवढी लेस आता बसवून झालेली आहे. जास्त वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात लेस बसवून तयार होते. अगदी घरात लग्न समारंभ वगैरे असेल आणि अगदी अर्जंट जर आपण आपल्याला ब्लाऊज तयार करायचा असेल तर देखील आपण हे ब्लाऊज व्यवस्थितपणे तयार करू शकता. आणि येथे बघा आता एवढी लेस झाल्यानंतर एवढी लेस आपली लागणार आहे इथपर्यंत ब्लाऊजला. त्याच्यानंतर अगदी एवढी इंचभर लेस आपण त्याच्यानंतर सोडणार आहोत आणि येथे लस आप आणि बघा इथून लेस आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला ती लावत असताना देखील सोपे जाते. आणि इथे शेवटी जेव्हा आपण ती टक करतो तेव्हा या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि अशी फोल्ड करून मगच आपण ती लावून घेणार आहोत. फक्त बॉर्डर या जुळाल्या पाहिजेत, म्हणजे ते दिसताना फिनिशिंग छान दिसते. या पद्धतीने लावून घ्यायचे आहेत बघा. आता उरलेल्या सुईमध्ये मी धागा घालून पूर्ण लेस ही उरलेली देखील लावून घेते आणि तुम्ही बघू शकता मस्त असं ब्लाऊज दिसत आहे फक्त लेस लावली तरी. आणखी आपण त्याला डिझाईन तर करणारच आहोत पुढे. येथे बघा आता मला माहिती आहे हा आपला एंड पॉईंट असणार आहे, त्यामुळे मी आता सुरुवात करताना इथूनच करणार आहे. म्हणजे आपणाला लेस लावताना ती एका बाजूने खाली जाणार नाही. आणि बघा आता मी इकडून सुरुवात केलेली आहे. सुरुवात तुम्ही कुठूनही करू शकता, असं काहीच नाही की इथूनच करायला हवी. पण बघा या पद्धतीने जर आपण ती लावून घेतली तर व्यवस्थित अशी लेस लागली जाईल. आणि फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथून मेजरमेंट घेत असताना ते व्यवस्थित या पद्धतीने करून घ्यायचं आहे, जेणेकरून इथं लेस शिल्लक राहणार नाही किंवा इथं जो गॅप आहे तो पडणार नाही, म्हणजेच लेस आपली व्यवस्थित एकसारखी लागली जाईल. आणि बघा तेवढीच लेस ओढून आपण इथे फोल्ड करून घ्यायची आहे.
जर या पद्धतीने दुसऱ्या धाग्यामध्ये ते अडकली तर या पद्धतीने ती काढून घ्यायची आहे बघा. आणि फक्त दुसऱ्या धाग्यांमध्ये अडकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि बघा या पद्धतीने आपण लेसचा जो एक पार्ट आहे तो तर लावून घेतलेला आहे. दुसरी बाजू देखील आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. बघा आता ही पूर्ण लेस लावून झालेली आहे. आतमधल्या धाग्यांवरतून तुम्हाला समजतच असेल, आतमधले धागे थोडेसे इकडे तिकडे होऊ शकतात, काही हरकत नाही, पण आतमधले धागे जरी कसे जरी लावलेले असले तरी देखील वरतून फिनिशिंग येणं महत्त्वाचं आहे. आणि या पद्धतीने बघा या धाग्यांवरतून समजते आपली कुठली लेस लावायची राहिलेली आहे का, यावरतून तुम्ही ठरवू शकता जर कुठे लेस लावायची राहिलेली आहे ते जर समजत नसेल तर. आणि बघा आता पूर्ण लेस लावून झालेली आहे एक बाजू. आता आपण ही जी वरची बाजू आहे, स्टोनच्या वरची बाजू, ही जी बाजू आहे ती आता आपण याच पद्धतीने लावून घेणार आहोत. त्यासाठी बघा सुरुवात आपण इथूनच करूयात. आणि इथून करत असताना बघा हा जो धागा आहे तो खालच्या बाजूने सुरुवातीला टाकून घ्यायचा आहे. आणि अगदी आपण लेस ज्या पद्धतीने लावलेली आहे त्याच पद्धतीने धागा वरती आल्यानंतर वरतून खाली गेला पाहिजे आणि खाली गेल्यानंतर खालून एक थोडंसं अंतर सोडून वरती आला पाहिजे. या पद्धतीने आता आपण लेसची ही दुसरी बाजू आहे ती देखील लावून घेऊया. आणि सरळ लेस लावण्यासाठी ही जी लाईन आहे ही लाईन कंटिन्यू ठेवायची, म्हणजे बरोबर एका लाईनमध्ये आणि व्यवस्थित अशी लेस लागली जाते. आपण तेच करणार आहोत बघा. या पद्धतीने आपण ही जी दुसरी बाजू आहे ती देखील व्यवस्थित अशी पॅक करून घेऊया. हे बघा लेसचं जे होल आहे यातून मी लेस दोरी घालून घेतलेली आहे आणि याचं जे दुसरं दोरीचं टोक आहे तिथून आपण जरती घालून घेतली या पद्धतीने, तर लेस व्यवस्थित लागली जाईल. आणि या पद्धतीने बघा आपण पूर्ण लेस अशी लावून घेऊया. बघा धाग्यांमध्ये अशी ती अडकू शकते, त्यामुळे फक्त ती अडकली तरी देखील ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे.
बघा मी लेस पूर्ण बसवून घेतलेली आहे आणि ब्लाऊजचा लुक बघा लगेच किती चेंज झालेला आहे. आता आपण हलकीशी बुट्ट्यांची डिझाईन बनवून घेऊया. आणि बघा लेस आता तर आता दोन्ही बाजूंनी व्यवस्थित बसली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता धागे दोन्ही बाजूंनी दिसतील तुम्हाला या पद्धतीने. आणि फक्त त्याची टोकाचा हा जो भाग आहे तो व्यवस्थित फिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तो निघणार नाही. आता आपण आतमध्ये डिझाईन बनवून घेऊया. आता बघा हा जो आपला स्लीव्हचा भाग आहे त्यावरती हे मी गहूमणी घेतलेले आहेत आणि याची डिझाईन अशी उभी आहे, त्यामुळे असा हा मणी ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे असा आपण हा मणी लावून घेणार आहोत. त्यासाठी बघा गहूमणी अगोदर इथे घ्यायचा आहे आणि इथे जिथून आपली पाकळी सुरू होती आहे तिथे आपण सुई या पद्धतीने खालच्या बाजूने टक करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये हा जो गहूमणी आहे तो पूर्णपणे घालून घेऊया. आणि तो मणी घातल्यानंतर तो मणी जिथून संपतो आहे बघा त्याची लांबी जेवढी आहे तिथून सुई आपण आतमध्ये टाकून घेणार आहोत. आणि बघा या पद्धतीने असा हा गहूमणी लावून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने लगेच गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे तो मणी देखील निसटणार नाही. आता याच पद्धतीने इथे बघा दुसरी जी पाकळी सुरू होते आहे तिथे मी सुई टाकून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये परत एक दुसरा गहूमणी घालून घेऊया. साध्या सुईमध्ये मणी आणत असताना शक्यतो सुईचं जे टोक आहे त्यामध्ये मणी जे जातील याच आकाराचे, म्हणजे थोडेसे मोठे होल असणारेच मणी घेऊन या, म्हणजे ते साध्या सुईने करायला एकदम सोपं जातं. आणि बघा आता मणीची साईज इथं संपते आहे, तर इथून आपण ती सुई आतमध्ये टाकून घेतलेली आहे आणि या पद्धतीने ती टक करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. आणि आता आतमधून आपण गाठण देऊन घेऊया. गाठ देण्यासाठी आपण ज्या पद्धतीने मगाशी सांगितलं होतं अगदी त्याच पद्धतीने इथून सुई टाकून घ्यायची आहे अस्तरमधून आणि नंतर आपला हा जो गोल भाग आहे त्यातून सुई घालून घ्यायची आणि ओढून घ्यायची आहे ही बाजू. या पद्धतीने गाठ बसते. गाठ थोडी अगोदरच बसल्यामुळे इथे दोरा थोडासा शिल्लक राहिलेला आहे, पण काही हरकत नाही. आता आपण हा तो कट करून काढूया आणि परत एकदा गाठ देऊन घेऊयात.
आता बघा आपण हे ज्या पद्धतीने गहू मणी लावून घेतलेले आहेत अगदी त्याच पद्धतीने हे छोटे मणी देखील बीड्स आपण लावून घ्यायचे आहेत. हे बघा खालच्या बाजूने सुई टाकून घ्यायची आहे आणि त्यामध्ये हा मणी घालून नंतर आपण तो मणी इथेच लगेच आतमध्ये सुई टाकून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने तिन्ही मणी आपण फ्लावरच्या बरोबर मध्ये येतील असे टाकून घेतलेले आहेत आणि आतल्या बाजूने लगेच गाठ देऊन घेतलेली आहे. आणि बघा जेथे जेथे अशी जागा उरलेली होती तिथे मी हे छान असे स्टोन चिटकवलेले आहेत. त्यासाठी आपण ग्लूचा वापर केलेला आहे. त्यासाठी फॅब्रिक ग्लू जो आहे तो देखील आपण वापरू शकतो. बी सेवन थाउजंड म्हणून एक ग्लू मिळतो बघा, तो ग्लू जरी आपण वापरला तरी देखील चालणार आहे किंवा फॅब्रिक ग्लू जर आपल्याकडे असेल तर तो देखील आपण इथे वापरू शकतो. आणि बघा तो ग्लू लावायचा आणि त्याच्यानंतर जेथे जेथे आपल्याला लावण्याची गरज वाटत आहे असे थोडीशी जागा सोडून आपण हे मणी लावून घेणार आहोत. अगदी याच पद्धतीने बघा मी बॅक साईडला पूर्ण मणी लावून घेतलेले आहेत. लावल्यानंतर मणी आपण एक थोडा वेळ ते तसंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून तो ग्लू आहे तो पूर्णपणे सुकला जाईल आणि पूर्ण सुकल्यानंतर एक अर्धा तास तसंच ठेवून द्यायचा आहे आणि नंतर हा ब्लाऊज आपण दुसऱ्या बाजूने फोल्ड करून तिथे देखील मणी लावून घ्यायचे आहेत. आता बघा या बाजूने मी सर्व स्टोन लावून घेतलेले आहेत आणि ते पूर्ण आता सुकलेलं आहे. तर आता आपले मणी कुठे लावायचे राहिलेले आहेत, ते स्टोन जे आहेत ते फक्त स्लीव्हजला लावायचे राहिलेले आहेत या बाजूला आणि या बाजूला. तर आता आपण ते लावून घेऊया, या बाजूला लावून घेऊया आपण. लावण्यासाठी बघा आता इथे अगोदर आपण हलकासा एका ठिकाणी ग्लू थोडासा टाकून घेऊया. अगदी जास्त ग्लू लागत नाही, थोडा थोडाच ग्लू लावायचा आहे आपल्याला. आणि एकदा बघा या ठिकाणी ग्लू लावला तर दुसरा दोन ठिकाणी असा लावून घ्यायचा, म्हणजे हा मधोमध दिसला पाहिजे, तर मग ते अजून सुंदर दिसतं. आणि कुठे लावायचं आहे याची देखील आयडिया आपल्याला येते. माझ्याकडचा ग्लू हलकासाच बघा संपत आलेला आहे, त्यामुळे तो पटकन बाहेर येत नाहीये. आणि बघा यावरतीच आपण आता हे जे स्टोन आहेत ते चिकटवून घेणार आहोत. या पद्धतीने हलकेसे प्रेस करून घ्यायचे आहे त्यावरती लावून, बघा या पद्धतीने. आणि याच पद्धतीने सर्व स्टोन आपण लावून घेऊया आणि फायनल लुक मी तुम्हाला दाखवते. मस्त असा ब्लाऊज तयार होतो अगदी कमी खर्चांमध्ये. आता बघा मी हे दोन्ही बाजूला छान असे स्टोन लावून घेतलेले आहेत आणि आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. ते सुकण्यासाठी ठेवून देऊया, एक पंधरा मिनिटे लागतील सुकण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर असेच तुम्हाला जर घरीच वर्क ब्लाऊज करायचे असतील अगदी कमी पैशांमध्ये तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर खरोखर आरीवर्क शिकायचं असेल तर श्री कलेक्शन म्हणून आपण एक चॅनल चालू केलेलं आहे, त्या चॅनलला फॉलो करा. त्या चॅनलवरती आपले सर्व क्लासेस लवकरच सुरू होणार आहेत आणि अगदी बेसिकपासून इन्फॉर्मेशन मी त्या चॅनलवरती आपल्याला देणार आहे. लवकरच आपले व्हिडिओ त्यावरती पोस्ट होतील. तर श्री कलेक्शन यूट्यूबवरती जाऊन एकदा नक्की सर्च करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.